नमस्कार. खऱ्या प्रेमाची एंट्री प्रत्येकाच्या आयुष्यात होते. काही जणांच्या आयुष्यात लग्नाआधी प्रेमाची एंट्री होते तर काहींच्या आयुष्यात लग्न झाल्यानंतर पत्नीवर असलेलं प्रेम बहरतं. अभिनेते शिवाजी साटम यांच्या आयुष्यात देखील असंच काहीसं झालेलं आहे. यांचं अरेंज मॅरेज होतं, पण दोघांना पाहिल्यानंतर असं वाटत नव्हतं की त्यांचे अरेंज मॅरेज आहे. तसेच फक्त चोवीस वर्ष सुखी संसार केल्यानंतर अरुणा साटम यांचं निधन झालं. पत्नीच्या निधनानंतर शिवाजी साटम पूर्णपणे खचले होते. पत्नीने साथ सोडल्यानंतर शिवाजी साटम यांच्या आयुष्यातील खास व्यक्तींनी त्यांना आधार दिला. खुद शिवाजी साटम यांनी पत्नीच्या निधनानंतर आलेल्या परिस्थितीबद्दल सांगितलं आहे. ते म्हणतात, कठीण परिस्थिती आल्यानंतर आपल्यामध्ये नकळत हिंमत येते. ती वेळ अत्यंत कठीण होती. मुलं मोठी होत होती, त्यांच्यावर उत्तम संस्कार देखील करायचे होते. कठीण प्रसंगी साथ दिलेल्या व्यक्तींबद्दल शिवाजी साटम म्हणाले, मी गुलामे मुस्तफा सिनेमाचं शूटिंग करत होतो तेव्हा माझ्या पत्नीचं निधन झालं. अशा परिस्थितीत अभिनेते नाना पाटेकर, अरुणा इराणी यांनी माझी साथ दिली. ते माझे कुटुंब नव्हते, पण कुटुंबापेक्षा कमी देखील नव्हते. तीन महिने त्यांनी मला सांभाळून घेतलं. आजही शिवाजी साटम पत्नीच्या आठवणींमध्ये जगत आहेत.